नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या अगोदर आपण वर्षभर टिकणारा रसाळ साखरआंबा कसा बनवायचा ते पाहिलेले होते आणि आज आपण बघणार आहोत वर्षभर टिकणारा गुळांबा कसा बनवायचा. त्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. इथे मी तोतापुरी कैऱ्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे कोणतीही कैरी वापरू शकता. आता आज मी तुम्हाला गुळांबा बनवताना वजनी प्रमाण न सांगता वाटीच्या प्रमाणाने पदार्थ कसे घ्यायचे हे सांगणार आहे. कारण की ज्यावेळेस आपण कैरी ही वजनी प्रमाणात घेतो त्यावेळेस त्याच्यातली जी कोय असते तर ती आपण काढून टाकतो आणि तिचेसुद्धा वजन त्यावेळेस कमी होते. मग अशा वेळेस आपण यामध्ये गूळ अथवा साखर जेही काही वापरणार असू त्याचे प्रमाणसुद्धा चुकू शकते. आता सर्वात आधी मी कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली, त्यानंतर कैरीचे साल काढून घेतले आणि आता मी ही कैरी किसणीने किसून घेत आहे. शक्यतो आपल्याला जाड किसणीचा वापर करायचा आहे, म्हणजे हा जो गुळांबा आहे तर त्यामध्ये जो कैरीचा किस वापरणार आहोत तर तो अगदी व्यवस्थित असा शिजला जाईल, त्याचा गाळ हा होणार नाही. कैरीचा किस लांब आणि जाडसर यावा यासाठी कैरी आपल्याला किसणीवर ठेवल्यावर अजिबात उचलायची नाही, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्याचबरोबर कैरी ही किसणीवर ठेवल्यावर कैरीला हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे किस हा लांबसडक येतो, त्याचबरोबर जाडसर येतो. सर्व कैरी किसून झालेली आहे आणि कैरीमधली जी कोय आहे तर त्यालासुद्धा कैरीचा काही भाग हा शिल्लक राहिलेला होता तो सुद्धा मी काढून त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आपली ही कैरी व्यवस्थित अशी किसून झालेली आहे. आता अगोदर सांगितल्याप्रमाणे मी इथे वजनी प्रमाण न सांगता वाटीच्या प्रमाणाने हा गुळांबा तयार करणार आहे. त्यासाठी मी एक वाटी घेतलेली आहे आणि किसलेली कैरी त्यामध्ये हलक्या हाताने दाबून भरून घेतलेली आहे. आता इथे कैरीच्या 2 वाट्या एवढा किसा भरलेला आहे, त्यामध्येच मी ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहे. 2 वाटी कैरीच्या किसासाठी इथे मी 2 वाटी एवढाच बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. आता इथे गुळाचे प्रमाण तुम्ही थोडेसे कमी अधिक हे करू शकतात. जर कैरी आंबट असेल तर अशा वेळेस गुळाचे प्रमाण या ठिकाणी तुम्हाला थोडेसे जास्त लागणार आहे. आता एक अजून महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस कैरी आंबट असते त्यावेळेस आपल्याला गूळ हा खूप जास्त लागू नये यासाठी ज्यावेळेस आपण कैरी किसतो त्यावेळेस ती हलक्या हाताने पिळून घ्यायची आहे आणि त्यामधला जो आंबट रस आहे तर तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. असे केल्यामुळे आपल्याला गुळांबा किंवा साखरआंबा तयार करताना साखर अथवा गूळ ही थोडीशी कमी प्रमाणात लागू शकते. त्याचबरोबर गुळांबा आणि साखरआंबा हा खूप जास्त प्रमाणात आंबटही होत नाही. आता गूळ आणि कैरीचा किस व्यवस्थित मी मिक्स केलेला आहे आणि त्यानंतर कढई ही गॅसवर ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून हे गूळ जो आहे तर तो या कैरीच्या किसामध्ये व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे.
आता आपल्या या गुळांब्याला अजूनच छान चव यावी यासाठी इथे मी दालचिनी घातलेली आहे, त्याचबरोबर 2 लवंगासुद्धा घातलेले आहे. जर तुम्हाला हा गुळांबा उपवासासाठी जर वापरायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये दालचिनी अथवा लवंग घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकतात हळूहळू गूळ हा छान असा विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि हे मिश्रण छान असे सैलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला इथे कैरीचा जो किस आहे तो वेगळा शिजवून घ्यायची गरज नाही, तर या गुळाच्या पाण्यामध्येच हा किस आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता यामधला कैरीचा किस आणि फोडी शिजल्या का नाही हे कसे ओळखायचे, तर या कैरीचा जो रंग आहे तो शिजल्यानंतर बदलायला सुरुवात होते. त्याचबरोबर कैरी ही ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात होते, म्हणजेच समजावे की यामधली जी कैरी आणि फोडी आहे तर त्या अगदी व्यवस्थित असे शिजलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की या कैरीच्या किसाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आणि या मिश्रणाला व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडरही घालून घ्यायची आहे. वेलची पावडरमुळे गुळांबा अगदी चवीला चविष्ट लागतो. त्यानंतर इथे आता आपल्याला कैरीचा हा गुळांबा जो आहे तर तो कितपत शिजवायचा आहे हे सुद्धा बघायचे आहे. तर आपल्याला यामध्ये जो गूळ घातलेला आहे तर त्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अजूनही हे मिश्रण सैलसर आहे. तर आपल्याला हे अजून मीडियम फ्लेमवर छान असे शिजवून घ्यायचे आहे. तर इथे गुळाचा जो चिकटपणा आहे तर तो पहिल्यापेक्षा वाढलेला दिसून येत आहे आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत 10 मिनिटं झालेली आहे आणि आपण एकसारखे हलवत हा गुळांबा व्यवस्थित असा तयार करून घेत आहोत. त्यानंतर आता मी या चमच्यावर हलकेसे हे गुळाचे मिश्रण घेतलेले आहे आणि ते थोडेसे थंड करून घेतलेले आहे. त्यानंतर बोटावर घेऊन आपल्याला चेक करायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात एक तार जी आहे तर ती तयार झालेली आहे, पण ती अगदी पटकन तुटते आहे. जर अशा पद्धतीचा गुळांबा आपण तयार केला तर तो जास्त दिवस टिकणार नाही आणि तो लगेचच खराब व्हायला सुरुवात होईल. आता आपल्याला हा गुळांबा रसाळही ठेवायचा आहे, त्याचबरोबर जास्त दिवस टिकवायचा आहे. यासाठी आपण अजून हा 2 ते 3 मिनिटे असा शिजवून घेणार आहोत. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकतात कैरीचा किस जो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असा ट्रान्सपरंट झालेला आहे. हे मिश्रण पहिल्यापेक्षा हलकेसे घट्टसर सुद्धा झालेले आहे. आणि त्यानंतर आता आपण पुन्हा एकदा हा जो गुळाचा पाक आहे तो व्यवस्थित झाला का नाही हे चेक करणार आहोत. चमच्यावर थोडेसे मिश्रण घ्यायचे आहे, ते हलकेसे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच बोटावर घेऊन चेक करायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात याची जी एक तार आहे तर ती अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे, कुठेही ही एक तार तुटत नाही आणि अशाच पद्धतीचं मिश्रण आपल्याला गुळांब्यासाठी हवं आहे.
यापेक्षा आपल्याला अजून जास्त हा गुळांबा शिजवायचा नाही, कारण की थंड झाल्यानंतर सुद्धा हे मिश्रण अजून थोडेफार प्रमाणात घट्टसर होणार आहे. अजून जर आपण हे शिजवले तर अशा वेळेस हा गुळांबा चिकट होऊ शकतो किंवा तो कडकसुद्धा होऊ शकतो. आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपल्याला हा गुळांबा तयार करण्यासाठी 14 ते 15 मिनटंही लागलेली आहे. आणि आता पूर्णपणे हा गुळांबा थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात, अगदीच छान असा रसाळ हा गुळांबा इथे तयार झालेला आहे. एक आपल्याला इथे महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची आहे, गुळांबा करताना इथे आपल्याला पाण्याचा एकही थेंब कुठेही वापरायचा नाही. अगदी भांडीसुद्धा आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे, त्यामुळे हा गुळांबा वर्षभर टिकतो. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत? अशा या सर्व टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा घरच्या घरी रसाळ, चविष्ट आणि वर्षभर टिकणारा गुळांबा नक्कीच तयार करून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.